महाराष्ट्राच्या भूमीवर आज एक ऐतिहासिक क्षण अवतरलाय. लंडनहून परतली आहे पराक्रम आणि शौर्याची ती अद्वितीय निशाणी. प्रथम मुधोजी राजे भोसले यांच्या पराक्रमाची साक्ष देणारी शौर्य तलवार. मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या या विशेष कार्यक्रमात ही तलवार महाराष्ट्राच्या भूमीवर पोहोचल्याची घोषणा करण्यात आली. या प्रसंगी मंत्री आशिष शेलार यांनी सांगितले की ही तलवार केवळ धातूचे शस्त्र नाही, तर ती मराठा साम्राज्याच्या शौर्यगाथांची आणि त्यागाची पवित्र आठवण आहे. या ऐतिहासिक तलवारीचे भव्य अनावरण लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्यानंतर ही तलवार सर्वसामान्य नागरिकांसाठी दर्शनासाठी खुली करण्यात येईल. आशिष शेलार यांनी स्पष्ट केलंय की ही घटना केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण देशासाठी अभिमानाची बाब आहे. कारण ही तलवार आपल्याला स्मरण करून देते की मराठा साम्राज्याने आपल्या शौर्य आणि पराक्रमाच्या बळावर इतिहास घडवला होता. आज ही तलवार केवळ भूतकाळाचे प्रतीक नाही, तर पुढील पिढ्यासाठी प्रेरणास्थान आहे. मुंबईच्या मातीत या धरोहराचे आगमन झालेले असणे हे नक्कीच महाराष्ट्रासाठी सुवर्णक्षण ठरणार आहे.
सर्व महाराष्ट्रातील आणि देशभरातील नागरिकांना नमस्कार. अतिशय आनंदाचा आजचा प्रसंग, सोहळा आणि हा कार्यक्रम, लंडनवरून निघालेली आपल्या पराक्रमाची, शौर्याची आणि प्रत्यक्ष मराठा साम्राज्याची पराक्रमाची साक्ष देणारे प्रथम रघुजीराजे भोसले यांची ही तलवार आता मुंबईत, महाराष्ट्रात आलेली आहे. याचं आता दस्तावेजीकरण होईल, माउंटिंग होईल. इतिहास तज्ज्ञ व हाताळणी करणाऱ्या व्यवस्था ज्या आहेत त्या तिथून निघालेल्या तलवारीचं इथपर्यंत आलेल्याचं सगळं परिरक्षण होईल, त्याच्या नोंदी होतील. आता ही आपल्या पु ल देशपांडे अकादमीत रवींद्र नाट्य मंदिरच्या प्रांगणामध्ये मुंबईत आलेली आहे. सायंकाळी याचं लोकार्पणाचा सोहळा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत त्याचं उद्घाटन, लोकार्पण त्या ठिकाणी होईल आणि मग तमाम शिवप्रेमींना, महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना त्या दर्शनासाठी संध्याकाळी, सायंकाळी खुली होईल आणि आनंदाच्या सोहळ्यात तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हावं. आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.